गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संकीर्णासाठी नवीन प्रश्न बघत आहोत आणि आधी आपण याचा एक भाग केलेला आहे, तो अवश्य बघा. यातले प्रश्न हे हमखास परीक्षेला येण्यासारखे आहेत, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. भाग दुसरा आपण पाहत आहोत. या समोर तुम्हाला एका चार्टमध्ये अक्षर आणि चिन्ह दिलीत, अक्षर आणि चिन्ह आहेत आणि प्रश्न काय बघा, सोबतच्या आकृतीमध्ये अक्षरे व चिन्ह विशिष्ट क्रमाने आहेत, काहीतरी क्रम आहे त्याच्यामध्ये. तर स्टारच्या जागी काय येईल? ठीक आहे, स्टारच्या जागी काय येईल? त्यांनी अक्षर दिलेले आहेत, डब्ल्यू दिलाय, यू दिलाय, पी दिलाय आणि टी दिलाय. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचंय? स्टारच्या जागेवरचं चिन्ह. हे मी बाकीचं सगळं पुसून टाकतो, ह्याच्यामध्ये एक विशिष्ट क्रम आहे, आपण तिथं ते उदाहरण सोडू. ओके, हे मी सगळं काय करतोय, क्लीन करतोय. स्टारच्या जागेवरचं चिन्ह आपल्याला सोडवायचे. ठीक आहे, आता आपल्या समोर फक्त एवढं आहे. आता तुम्ही काय करायचे, हे उदाहरण लिहून घ्या वहीत, व्यवस्थित पॉज करा आणि सोडवा. ठीक आहे, सोडवा आणि मग नंतर रन करा. ओके, चला आपण आता उदाहरण सोडून घेऊ. इथं बघा काहीतरी क्रम आहे असं त्यांनी सांगितलंय. मग आता जे अक्षर आहेत त्यातला क्रम आधी शोधू. अक्षर बघू फक्त. ए हा एक अक्षर आहे, एफ आहे, त्याच्यानंतर के आहे, बरोबर, त्याच्यानंतर कोणता आहे, ओके एक सेकंद, ठीक आहे, म्हणजे इथं अक्षर झालं, त्याच्यानंतर परत काय झालं, हे एक अक्षर आहे, त्याच्यानंतर हे एक अक्षर आहे, त्यानंतर इथं परत असेल, याच्यानंतर हे एक अक्षर आहे आणि एस नंतर एक्स आहे. आता आपण अक्षर मांडू आणि त्याच्यातलं अंतर बघू. ठीक आहे, एफ, त्यानंतर के, त्याच्यानंतर पुढे आहे एस आणि एक्स. ठीक आहे, मग आता ए बी सी डी बघा बरं, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T. ठीक आहे, आता बघा ए आणि एफ मध्ये किती अंतर आहे, 1 2 3 4 5, म्हणजे इथं उडी मारलेली कितीने वाढले, 5ने. ह्या दोघांमध्ये उडीने किती मारली, 5 प्लसची उडी. त्याच्यानंतर के आणि एफ मध्ये बघा 1 2 3 4 5, म्हणजे इथून सुद्धा के पर्यंत गेला तर कितीचा प्लस झाला, 5चा. ठीक आहे, त्याच्यानंतर के पासून पुढे जाताना काय होतंय बघा, 1 2 3 4 5, ठीक आहे, पुढे मध्ये एक अक्षर सुटलेले. मग आता के नंतरचं जे अंतर असेल ते पण 5च असेल, बरोबर आहे. म्हणजे हा एक आपण मोजू, 1 2 3 4 5, बरोबर 5ने अंतर घेतलं. के नंतरचं 5चं अंतर येणार आहे पी, म्हणजे हा पी आहे. आणि हे अशा क्रमाने जो आपण जात होतो हा क्रम आहे, मी परत काढतो, 1 5चा, हा परत 5चा, हा 5 प्लस आहे बरं का, इथे लिहिला, हा परत 5ने प्लस होता तिथं काढला, हा परत इथून इथं गेला पी आला, हा परत 5 प्लस आहे, ओके 5 प्लस. मग इथून जर इथं गेला तर स्टारच्या जागेवर काय येणार आहे, 5 प्लस. इथं पी आहे, पीच्या पुढे 5 प्लस काय होतंय बघा, पीच्या पुढे 5 प्लस, पी नंतर 5, 1 2 3 4 5, काय येतोय, यू आला. काय आला, यू आला. म्हणजे आपण पुढचं काढलं, स्टारच्या जागेवरती काय आलाय, यू आला. स्टारच्या जागेवर काय आला, यू आला. आपल्याला फक्त त्याने हे विचारलं होतं, हा हे जे चिन्ह आहे असं याच्या जागेवर काय येतं, त्याचं उत्तर आपण काढलं पी. ऑप्शन इथे पी आहे का, हो आहे, बरोबर आहे. 5 प्लस प्रत्येक अक्षरात जंप होते. ठीक आहे, आता थोडीशी इथं गर्दी झाली तरी पण पुढचा मुद्दा आपण समजावून घेऊ. त्याने विचारलं चांदणीच्या जागेवर काय येईल, स्टारच्या जागेवर, स्टारच्या जागेवर काय येणार. ठीक आहे, मग पी नंतर 5ची जंप मारली होती आपण, बरोबर पी नंतर पाहिलं 1 2 3 4 5, म्हणजे इथं सुद्धा काय येणार आहे, पी नंतर इथं यू येणार आहे, तो 5चा असेल. आलं लक्षात? ह्याच्यावरती किती प्रश्न तयार होतील आता, किती प्रश्न. जर अशी जंप असेल तर मी पुन्हा याच्यावरचे दुसरे चिन्ह आहेत त्याच्यावर 2 प्रश्न बनवतो. ठीक आहे, हे थोडंसं क्लीन करून घेतो. चला आता पुन्हा आपण तो प्रश्न मुळ्याला आणलेला आहे की तुम्हाला असा प्रश्न आहे की इथं हा जो त्रिकोण आहे याला ह्याच्या जागेवर कोणता अक्षर आहे. ठीक आहे, आता तुम्हाला हा त्रिकोण काढायचा आहे, तुम्ही परत प्रश्न पॉज करा आणि उत्तर शोधा. हा डायग्राम आखून घ्या, वही पुस्तक जवळ ठेवा आणि सोडवा. ह्याच्यासाठी काय करायचं बघा, आता आपण सुरुवातीचे अक्षर काढले होते, हा यू होता, हा पी होता, ठीक आहे, ते पण ठीक आहे, आपल्याला माहित नाही असं समजू. रिव्हर्सचं गणित आपल्याला कळलं, हे 5ने प्लस होतं, मग 5ने मायनस करायचं. एक्स मधून एस येतो म्हणजे -5 येतात, बरोबर आहे. बघा बरं, एक्स मधून मायनस, एक्स मधून मागे चला 5, 1 2 3 4 5 आला बरोबर, -5 ला एस आला. मग आता इथून परत -5 करा, 5 घर मागे चला, ठीक आहे. एस पासून एन येतो की नाही बघा, 1 2 3 4, 1 2 3 4 5 आला एन, म्हणजे इथं -5 आला. मग आता एन पासून मागे चला, तिरपे जातात ना आपण असे झिगझॅग, हे बघा असे झिगझॅग चाललेले, ही लाईन अशी झिगझॅग चालली. ठीक आहे, मग आता एन इथं चला म्हणजे तुम्हाला सर्कल मिळेल. एन पासून -5 चला, 1 2 3 4 5, काय आलं इथं आय आला. आता तुमचं झिगझॅग मध्ये रिव्हर्स -5 म्हणजे तुमचा त्रिकोण येणार. ठीक आहे, सांगा काय येतंय बघा, काय येतं? आय आलेला आहे, आय पासून मागे 5 चला, 1 2 3 4 5, काय आला? डी. ऑप्शन मध्ये तुम्हाला डी दिलेलाच असेल, इथं डी हे उत्तर आलेलं आहे. समजलं? म्हणजे अशा प्रकारचा डायग्राम जर आला तर जे अक्षर दिले त्याची दिशा समजून घ्यायची. एकतर ती दिशा अशी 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 आहे किंवा अशी खाली आलेली, परत अशी खाली आलेली, अशी खाली आहे. प्रश्न नीट समजून घ्या, त्यांचे क्रम लावा. ABCD अक्षरमालेचे प्रश्न खूप सोपे असतात, थोडा वेळ घेतात पण सरावाने सहज सुटतात, सरावाने सुटतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. आपल्या समोर आता नवीन प्रश्न आहे, खूप सोपा आणि छान आहे, फक्त थोडा विचार करा. मोटार, सोने, रुपये यांचा संपत्ती या घटकात, मोटार, सोने, रुपये यांचा संपत्ती या घटकात समावेश होतो. कोणत्या आकृतीने हे दाखवता येईल? ठीक आहे, कोणत्या आकृतीने दाखवता येईल? ओके, चला दाखवा कोणत्या आकृतीने येत आहे. ही पहिली आकृती आहे, याच्यात एक वर्तुळ आहे, 1 2 3 आणि 4 घटक आहे. इथं पण 1 2 3 आणि 4 घटक आहे. इथं आहे का? 1 2 3च आहे तिथं, म्हणजे ह्यानी तर येणारच नाही. ठीक आहे, मग राहिले 3, ह्याच्यात आहेत का 4 घटक? 1 2 3 4, हा ह्याच्यात आहे 1 2 3 4, म्हणजे या 3 पैकी कोणते येईल हे उत्तर तुम्ही काढायचंय. ही चौथी आकृती आहे, ऑप्शन नंबर 4 आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न सोडवायला वेळ देतोय, व्हिडिओ पॉज करायचा, आपलं उत्तर काढायचंय. चला ठीक आहे, बघा आपण प्रश्न वाचला होता, मोटार, सोने, रुपये यांचा संपत्ती या घटकात समावेश होतो. संपत्ती या घटकात हे सगळे येतात, म्हणजे एकच घटक आहे संपत्ती, त्याच्यात हे 3 घटक येतात. हा आहे का? एका घटकात 2च आहेत, हा गेला, एकच घटक आहे आणि त्याच्यात हे येतात, पण इथं एका घटकात 2 येतात, 2 वेगळे आहेत, हे पण येणार नाही. आता हे एका घटकात एक घटक आहे, 2 वेगळे आहेत, अर्धे अर्धे नाही. ही जो हे बाहेरचं जे वर्तुळ आहे ही आहे संपत्ती आणि त्याच्यामध्ये आहे मोटार, सोने आणि रुपये.
म्हणजे ही तिसरी आकृती जी आहे ती सगळी व्यवस्थित लॉजिकली जुळते, कारण हे बाहेरचं वर्तुळ आहे संपत्तीचं, त्याच्या आतमध्ये आहे मोटार, सोने आणि रुपये. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपल्याला विचार करावा लागेल की ह्या संपत्तीला त्याने एकत्र घेतलंय आणि एकत्र असण्यासाठी ही आकृती आहे आणि त्याच्या आतले तीन आहे. शब्द नीट वाचायचे, समजून घ्यायचे, मग तुम्हाला उत्तर सुचेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. बघा आपल्या समोर एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आता एका दोरीचे समान 15 भाग करायचे आहेत. ठीक आहे, समान 15 भाग करायचे आहेत. दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? 15 भाग करायचे आहेत, बरोबर आहे. इथं 4 पर्याय दिलेले आहेत, तोपर्यंत तुम्ही उत्तर काढायचे. मी दुसऱ्या पद्धतीने एक छोटंसं उदाहरण घेऊन समजून सांगतो. बघा एक दोरी अशी, ठीक आहे, मी काय करतोय बघा, ती 5 ठिकाणी कापतोय. 1, 2, 3, 4 आणि 5, बरोबर आहे. हे पहिलं ठिकाण होतं, हे दुसरं होतं, तिसरं, चौथं आणि पाचवं. 5 ठिकाणी कापले, भाग किती झाले? किती झाले? हा एक भाग झाला, हा दुसरा भाग झाला, हा तिसरा भाग झाला, हा चौथा भाग झाला, हा पाचवा झाला आणि सहावा झाला. बरोबर आहे, लक्षात आले? 5 ठिकाणी कापली, कापली किती ठिकाणी? 5 ठिकाणी कापली, तर भाग किती झाले? दोरी 5 ठिकाणी कापली, 1 2 3 4 5, आणि भाग झाले 1 2 3 4 5 6. म्हणजे तुम्ही 5 ठिकाणी कापली की एक भाग एक्स्ट्रा होतो सहावा, 5 ठिकाणी कापली की एक भाग एक्स्ट्रा होतो सहावा. मग ह्याच न्यायाने 15 भाग करायचे, 15 भाग करायचे तर तुम्ही 16 ठिकाणी कापणार का 14 ठिकाणी कापणार? जर 5 ठिकाणी कापली, एक भाग कमी कापला तर एक भाग जास्त होतो. मग इथं 15 करायचे असतील तर एक भाग कमी कापा, एक भाग कमी कापा. म्हणजे हीच दोरी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करावी लागेल, ही जी दोरी आहे ना, ही दोरी ही अशी 14 15 ठिकाणी पाहिजे असेल ना तर असे तुकडे करावे लागतील. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 ठिकाणी कापली की हिचे बराबर एक एक्स्ट्रा भाग पडेल, हा इकडचा तुकडा, आणि ती 15 भाग होतील. आलं लक्षात उत्तर? समजले? ओके. अशाच प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आपण संकीर्ण संचामध्ये आणि आपल्या नियमित क्लासमध्ये घेत असतो. याच्यासाठी नियमित रेग्युलर क्लास अवश्य बघा आणि त्याची लिंक तुम्हाला ग्रुपमध्ये खाली दिलेली आहे. खूप इंटरेस्टिंग प्रश्न आपण घेत असतो, समजले? ओके, चला पुढचा प्रश्न बघू.
अशाच प्रकारच्या प्रश्नांसाठी यूट्यूबवरती तुम्हाला A to Z education 2001 असं टाईप करावं लागेल आणि यूट्यूबवर जाऊन ते सर्च केलं की तुम्हाला हे चॅनल मिळेल. याच्यावरती संपूर्ण प्रश्न आहेत अशा प्रकारचे, ते सगळे शिष्यवृत्तीला उपयुक्त आहेत, नवोदयला उपयुक्त आहेत. तुमची पोलीस भरती असेल, TET असेल, तलाठी असेल, सगळ्या परीक्षांना उपयुक्त असे भरपूर घटक त्याच्यावर आहे. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर एक प्रश्न आहे आता, पाण्याने भरलेल्या, ठीक आहे, प्रश्न तुम्ही वाचायचा आहे, उत्तराचे पर्याय दिलेले आहेत, शोधायचे, नाही आलं तर आपण पुढे जाऊ. पाण्याने भरलेल्या बादलीच्या काठावर काही चिमण्या बसलेल्या आहेत. ठीक आहे, एक बादलीचा काठ आहे, त्याच्यावर काही चिमण्या बसलेल्या आहेत. काही वेळाने त्यातील निम्म्या चिमण्या उडून गेल्या, काही बसलेल्या होत्या, निम्म्या उडून गेल्या. ठीक आहे, जाऊ द्या, ओके, गेल्या, इथपर्यंत झाला एक टप्पा. पुन्हा म्हणजे ते एकदा गेल्या, पुन्हा परत थोड्या वेळाने त्यातील निम्म्या चिमण्या उडून गेल्या, परत निम्म्या चिमण्या उडून गेल्या, दोन टप्पे झालेत, बरोबर. आता तिथे एक चिमणी राहिली, आता किती राहिली, एक चिमणी राहिली. तर इथे एक दिलेली बघा, एक चिमणी आहे, तर सुरुवातीला किती चिमण्या होत्या, सुरुवातीला किती होत्या, म्हणजे ज्या होत्या त्याच्यातल्या पहिली इथं होत्या, त्यातल्या उडून निम्म्या राहिल्या, परत निम्म्या गेल्या, पुन्हा एक राहिल्या. तुम्ही याचं उत्तर काढायचे. 4, 8, 12, 16 हे चार पर्याय आहेत, येत आहेत का बघा. तुमचं उत्तर आलं असेल तर ठीक, काढायचं असेल तर पॉज करा, थांबा आणि बघा. ओके, ठीक आहे. एक आता ह्याच उत्तरापर्यंत जायचंय, मी थोडंसं दुसरीकडे घेऊन जातो. बघा काय होतंय, इथं 8 चिमण्या होत्या, असं एक उदाहरण घेऊ, हे सोडा, ठीक आहे. 8 चिमण्या होत्या, 8 मधल्या निम्म्या उडून गेल्या, म्हणजे निम्म्या गेल्या, किती राहिल्या, 4 राहिल्या. याच्याशी काही संबंध नाही. ओके, निम्म्या उडून गेल्या ना. आता पुन्हा याच्यातल्या परत निम्म्या उडून गेल्या, 4च्या निम्म्या गेल्या, किती राहिल्या, 2 राहिल्या. म्हणजे याच्यातल्या निम्म्या गेल्या, दोनदा निम्म्या निम्म्या गेल्या तर 2 राहिल्या. आता आपण उलट पाहू, आपल्याकडे राहिलेल्या आहेत निम्म्या 1, मग त्या एकची दुप्पट करा आणि मागे या, एकची दुप्पट 2 येते. आणि त्याच्यातल्या निम्म्या गेलेल्या होत्या, म्हणजे निम्म्या पुढे जाण्याच्या ऐवजी मागे येऊ, दुप्पट करा, 2ची दुप्पट 4, म्हणजे सुरुवातीला इथं होत्या 4 चिमण्या. आता याचं उत्तर पहा, या 4 मधून उत्तर बरोबर आले, आपण आता पुढे परत समजून घेऊ, निम्म्या करून बघू. या 4च्या निम्म्या गेल्या एकदा, गेल्या उडून, ठीक आहे, 2 राहिल्या. या 2 मधल्या परत निम्म्या उडून गेल्या, म्हणजे 2चे तुकडे केले तर एक गेली, एक राहिली, ही होती ती आत्ताची एक. आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं 4. आले लक्षात? अशा प्रकारचे प्रश्न भरपूर उपलब्ध आहेत.
आपल्याच A to Z education 2001 या चॅनलवर आणि नियमित शिष्यवृत्ती नवोदयचा क्लास आहे. अगदी 300 पेक्षा अधिक व्हिडिओ वेगवेगळ्या घटकांसहित उपलब्ध आहेत, अवश्य भेट द्या. ठीक आहे, चला घटक आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका. आता आपण पुढे जाऊ. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा एक प्रश्न होता, व्हॉट्सअपवरतीच आलेला होता. प्रश्न येत असतात, पण ते प्रश्न इंटरेस्टिंग असतात आणि मुलं ते आपल्या समोर घेऊन येत असतात. मग आता अशा प्रश्नांचं उत्तर कसं काढायचं आणि कसं द्यायचं याच्यासाठी हा प्रश्न आपण वाचू, याचं उत्तर कसं काढायचं हे समजावून सांगतो. ठीक आहे, चला बघा इथं दिलेलं आहे दोन संख्यांचा गुणाकार. दोन संख्या आहेत त्यांचा गुणाकार 572 आहे. किती आहे? 572 आहे. ठीक आहे, त्या संख्या कोणत्या? म्हणजे याच्यात आधी एकच प्रश्न होता, आपण त्याचे दोन केले. त्या संख्या कोणत्या आणि त्यांची बेरीज किती, त्यांची बेरीज किती. दोन संख्या करायच्यात, त्यांचा गुणाकार एवढा येतो. कशा पद्धतीने करायचं, काय करायचं ते तुमचं तुम्ही शोधायचे आणि उत्तर इथं व्हिडिओ पॉज करा, वही पेन घ्या आणि उत्तर काढा. ठीक आहे, नसेल तर आपण कंटिन्यू करू. मी याची एक सोपी पद्धत तुम्हाला समजावून सांगतो. हा, आणि आमच्या एका मित्रांनी पण ते केलेलं आहे. प्रश्न असेच सोडवतात, छान इंटरेस्टिंग पद्धत आहे. बघा याला काय करायचं, एक विभाज्यतेची कसोटी आणि मूळ अवयव पाडणे हे दोन गोष्टी याला अप्लाय केल्या की बरोबर उत्तर येतं. असे किती वेळा विचारते, केवढी संख्या असू देत, याला सोप्या पद्धतीने करताना याचे अवयव पाडा. काय करा? अवयव पाडा. कारण अवयव पाडणं म्हणजेच त्या संख्या मिळवणं. याचे तुकडे करत चालायचे, तुकडे करत चालले की होतं. अवयव पाडताना उभ्या पद्धतीने मांडणी करा, ही सोपी सगळ्यात करायची पद्धत चांगली. ठीक आहे, आणि याला आता विभाज्यतेची कसोटी लावायची. 572 संख्या दिलेली आहे, अवयव पाडायचे ठरले आपलं, आता आपण करू. बघा हे इथं काय करायचे, विभाज्यतेच्या कसोट्या माहीत असतील तर ठीक, नसेल तर मी आता चालता चालता सांगतो. शेवटी समसंख्या आहे दोनची, म्हणजे इथं 2 4 6 असला तर दोनने भाग जातो, मग आपण दोनने भाग देऊ, बरोबर. चला भागाकार द्यायचा, इथंच याची बाकी लिहायची सवय लावा, बरोबर. बाकी इथंच लिहा, बे एक बे, बे दुनी चार, बे दुनी चार. ठीक आहे, म्हणजे पाचातून 4 वजा गेला, एक उरला, तो एक मी इथं लिहिला. आता ह्या एक आणि तो झाला 7, 17, बे आठी 16चा भाग जाईल, बे आठी 16. परत एक आला आजचा, तो मी इथं खाली लिहितो, म्हणजे हा एक आणि तो 6 झाला, तो 2, असे झाले 12, बे सही 12, 286 आले. आता आपण एक टप्प्याने खाली आलो. सगळ्यात लहान संख्येने याचे विभाजक काढायची सवय लावा, सगळ्यात लहान संख्येने आधी. आता परत याला समसंख्या आल्यामुळं इथला विचार करा, पुन्हा दोनने भाग जातो, परत दोनने भाग देऊ, दोन्ही भाग द्या, बे एक बे, बे चोक 8, बे त्रिक 6. ठीक आहे. आता इथून टर्न घेईल थोडा. बघा हा मोठा अंक आला, आता हा सम नाहीये शेवटी एककला, म्हणजे दोन्ही भाग जात नाही. 3चा विचार करा, 3ची कसोटी काय सांगते? 4 आणि 3 6, 5, 5 आणि 3 8, 8 येते या संख्यांची बेरीज नाही, 8ला 3ने भाग जात नाही. 3ची कसोटी अशी आहे, जर त्या संख्येला त्या संख्यांच्या अंकांच्या बेरजेला 3ने भाग गेला तर. मग 5ची कसोटी बघा, 2ने जात नाही म्हणजे 4 नाही. 5ची कसोटी आहे 0 आणि 5 असतील तर एकक स्थानी, हे पण नाही, जात नाही. जर 3ने गेला नाही तर 6ने जाणार नाही, 9ने जाणार नाही, 5ने गेला नाही तर 10ने जाणार नाही. मग आता 11 राहिला. 11चीच कसोटी याला लागू पडते विद्यार्थी मित्रांनो. कसोटी माहित नसेल तर सांगतो, अंकांमध्ये उपलब्ध असणाऱ्या अंकांची बेरीज करायची. कशी करायची? हिची आणि हिची बेरीज करा. 3 आणि 1 किती झाला? 4. इकडं मांडतो 2 मिनिटाकरता, आणि हा मूळचा अंक होता 4. ठीक आहे. <clears throat> 44 याला भाग जातो का? 11च्या पाड्यात आहे का? हो. मग याला 11ने भाग जाणार. आता देऊन पाहू. ठीक आहे. बघा 11 14 आहे, पहिला 14चा विचार करा. 11 1 11, याच्यातनं 3 आले ते इथं मांडले. हा 3 दशक स्थानचा, हा 3 एकक स्थानचा, 31 33, 11 त्रिक 33. ठीक आहे, झाले. 13 खाली आलेले आहेत. आता 13 मूळ संख्या आहे, तिला 13नेच भाग द्या. मूळ संख्येला स्वतः त्याच संख्येने भाग जातो किंवा 1ने जातो. 13 1 13 आलं उत्तर. ओके, आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे वळू. आपला मूळ प्रश्न काय होता? हा काय होता प्रश्न बघा, की दोन संख्या आहेत. आता आपल्याकडे इथं 4 संख्या आल्या विद्यार्थी मित्रांनो. हे बघा 2 2 11 13. कसा पहा, 2 गुणिले 2 गुणिले 11 गुणिले 13 बरोबर ह्या सगळ्यांचा गुणाकार केला तर 572 येणार आहे. तुम्ही करून बघा, कॅल्क्युलेटर घ्या, उत्तर काढा, कारण याचेच अवयव पाडलेत आपण. आता काय करायचं, दोन संख्या काढायच्यात ना तुम्हाला, तुमचं उत्तर समोर आहे, हे इथं पण लपलेलं आहे. कोणते दोन घ्या आणि जोड्या पाडा दोन दोनच्या, पण एक छोटी आणि एक मोठी घ्या. काय करा, एक छोटी एक मोठी, म्हणजे हा दोनने याला गुणा, 11 दुने 22, आणि ह्या दोनने ह्या 13ला गुणा, 13 दुने 26, झाल्या दोन संख्या. ह्या सगळ्यांचा गुणाकार जर एवढा येत असेल तर यांचाही गुणाकार एवढाच येणार आहे, बरोबर. आणि त्याने आपल्याला विचारलं तर बेरीज करा, 22 अधिक 26, बेरीज येते 8 4 48. यस, तुमचं उत्तर इथे आहे 48. ज्या मित्राने आम्हाला प्रश्न दिला होता त्याने उत्तर पण दिलं होतं, त्यातच थोडी सुधारणा करून तुम्हाला परत सांगितलंय. अशा प्रकारचे प्रश्न आणखी हवे असतील तर आपल्याच Atoz education channel याच्यावरती उपलब्ध आहेत. ठीक आहे. आणि तुम्हाला याच्याबरोबर हा घटक आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका. तुमचे अवघड प्रश्न असतील तर ते पाठवा, आपण परत सगळ्यांकडून मदत घेऊनही ते सोडू. आणि गणित सोडवण्याने काय होतं, तुमची बुद्धी तल्लख होते, इंटरेस्ट वाढत जातो आणि अवघड वाटत नाही, सगळं सोपं होतं. ठीक आहे, आता थांबतोय. Good day, bye.